नमस्कार, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गरम गरम पुरणपोळी, त्यावर साजूक तुपाची धार. सणाची शान म्हणजे पुरणपोळी. मराठी सणादिवशी मराठी घरात बनणारी गोडधोड म्हणजे पुरणपोळी. जेवढा स्वादिष्ट तेवढाच बनवायला अवघड. महाराष्ट्राचा आवडणारा पदार्थ आज बनवूया सोप्या पद्धतीने. पुरणपोळी कशी करायची ते बघूयात. तीन वाटी डाळ स्वच्छ धुवून घ्या, कुकरमध्ये घालून शिजवा. चार चमचे गव्हाचं पीठ, त्यावर मीठ टाकून पाणी घालून मळून तयार करून ठेवा. वरून तेल लावून ठेवून द्या. दोन वाटी तांदूळ घेऊन स्वच्छ धुवून मीठ टाकून गॅसवर लावा. कांदा बारीक कापून त्यावर तीन चमचे बेसन पीठ टाकून जिरे हाताने ववा, हळद, जिरे पावडर, मिरची, कोथिंबीर आणि मीठ टाकून पातळ पीठ कालवून घ्या. अशा प्रकारे तुमचं पीठ असलं असायला हवं. आता गरम तेलामध्ये हे भज्याचं तयार केलेलं पीठ सोडा. मीडियम टू हाय टेम्परेचरला तुम्ही भजे तळले पाहिजेत. जर तुम्ही कमी गॅसमध्ये हे भजे जर तुम्ही तळत असाल तर ते चिवट होतात, त्यामुळे मीडियम टू हाय लेवललाच तुम्ही हे भजे तळले पाहिजे. हे आपले गरमागरम भजे रेडी. कटाचे आमटीसाठी तीन ते चार कांदे गॅसवर भाजायला ठेवा. कांदे व्यवस्थित अशा प्रकारे भाजणे झाल्यानंतर एक बारीक खोबरा भाजून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, भाजलेले कांदे, खोबरं आणि कोथिंबीर मिक्स करून असं वाटण तयार करून घ्या. आपलं पुरण रेडी होईपर्यंत गूळही कापून घ्या. आपलं पुरण रेडी झालेलं आहे. त्याचं पाणी काढण्यासाठी अशा प्रकारे आपण जाळीमध्ये ठेवलेलं आहे. तेच पाणी आपल्याला कटाच्या आमटीसाठी यूज करायचं आहे आणि थोडंसं पळीभर पुरणही आपल्याला कच्चं पुरणही वापरायचं आहे. इलायची आणि जायफळची कूट तयार करून ठेवा. पळीभर काढलेल्या डाळी व्यतिरिक्त उरलेली डाळ कढईमध्ये टाका. त्यात तीन वाटी गूळ टाका आणि गॅस मीडियम टू हाय लेवलला लावून पूर्णपणे डाळ आणि गूळ मिक्स करून घ्या. इलायची आणि जायफळची कूट टाका, परत मिक्स करून घ्या. तुम्हाला आधीमध्ये त्याला हलवायचं आहे, कारण त्याला आपल्याला करपू द्यायचं नाहीये किंवा भांड्याला चिटकू द्यायचं नाहीये. हळूहळू हे पुरण घट्ट होत जाईल. याची थोडीशी वाफ निघून जाऊ द्या. आपलं पुरण रेडी आहे. चाळणीमध्ये घ्या. तुम्ही हे पुरण तयार पुरण पात्रामध्ये सुद्धा करू शकता, पण मला ही सोपी पद्धत सोपी वाटते, त्यामुळे मी चाळणीमध्ये करत आहे. त्याचं कारण मुख्य हे आहे की चाळणीने जेव्हा तुम्ही पुरण करता तेव्हा ते खूप सॉफ्ट होतं आणि जेव्हा तुम्ही पुरणपोळी करता ती ती पुरणपोळी तेवढीच मऊ होते आणि पुरण पूर्ण पोळीमध्ये पसरलं जातं. हे असं पूर्ण पुरण आपलं तयार करून बाजूला ठेवून द्या. आपल्या कटाच्या आमटीसाठी काढलेली आपण एक पळी डाळ आहे, अशा प्रकारे तीही चाळणीमध्ये करून घ्या. कढईमध्ये तेल घेऊन जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून आपण वाटलेलं वाटण टाकून व्यवस्थित शिजवून घ्या. शिजल्यानंतर हळद, थोडी जिरे पावडर, काळं मिरचू, लाल मिरचू आणि थोडंसं पाणी टाकून परत शिजवून घ्या. मीठ टाका आणि पूर्ण आपला कट यामध्ये टाका. चवीनुसार परत मीठ ॲड करा. चांगली उकळी येऊ द्या. आपलं आमटी तयार आहे. हे आपलं पुरण आणि आपलं मऊ पीठ तयार आहे. पिठाची पोळी तयार करा. त्याला पसरवून घेऊन त्यामध्ये पुरण मिक्स करा. पुरणाला जास्त दाबू नका, कारण मग ते घट्ट होऊन जातं. जेवढं हलकं पुरण तुम्ही ठेवाल तेवढं ते पूर्ण पोळीच्या पूर्ण काठापर्यंत पुरण जाईल. असं दाबत दाबत याचा गोळा बनवायला सुरुवात करा. जास्त दाबू नका, अवॉइड करा पुरणाला घट्ट करणं.
अशा प्रकारे उंडा बनवून घेऊन पूर्णपणे मिक्स करून थोडंसं पीठ लावून चांगली पारी बनवून घ्या. अशा प्रकारे आपली पोळी तयार केल्यामुळे पोळी व्यवस्थित गोल होते आणि पुरणही पूर्ण काठापर्यंत पसरलं जातं. पोळपाटाला आणि उंड्याला पीठ लावून आता त्याला लाटायला घ्या. हलक्या हाताने त्याला लाटून घ्या. दोन्ही बाजूंनी लाटून घ्या. पुरणपोळी मीडियम गॅसवर गरम केलेल्या तव्यावर टाका. गॅस थोडा वाढवा. ही बघा आपली पोळी कशी फुगत आहे. बाजूला तेल टाकून घ्या. बाजूला पोळीवर तेल टाकून घ्या. पोळी पलटवून घ्या. परत तेल लावून घ्या. अशा प्रकारे मऊ आणि पोळीच्या काठापर्यंत गेलेल्या पुरणाची पोळी आपली रेडी होत आहे. छान पुरणाने भरलेली टम्म फुगलेली आपली पुरणपोळी रेडी आहे. याच पद्धतीनं मी सेकंड पोळी पण बनवलेली आहे. तुम्ही ही पण पाहू शकता, ही पण फुगेल. तुम्ही कितीही पोळ्या या पद्धतीने करा, त्या पूर्णच फुगणार आहेत.
अशा प्रकारे आपल्या पूर्ण पुरणपोळी रेडी रेडी आहेत. एका वाटीत तूप काढून गरम तव्यावर वितळवून घ्या आणि आपली प्लेटिंगची तयारी सुरू. भरलं की चालतं. पोळीचं ताट हे तुपाशिवाय अपूर्ण आहे. दुधावर, भातावर, पुरणपोळीवर तूप टाकून ठेवा. आपण तयार केलेले भजे, कुरडई ताटामध्ये सर्व करा. ताट सर्व करण्याच्या आधी ताटाच्या बाजूला रांगोळी काढून घ्या आणि हे आपलं प्लेट रेडी आहे. खाऊन जेवढा माणूस तृप्त होईल तेवढाच बघूनही तृप्त होतो. तर ही आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला जरूर कळवा. बनवून पहा आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.